तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची होती. काल रात्री येताना तुमचे दादा माधवा रोडला तिकडच्या साईडला कुठनं काय माहीत, मला माहीत नाही, मी विचारून घेईन त्यांना, ते तराव घेऊन आलेले होते. तराव म्हणजे आता काही जरी न कळेल न कळेल, छोटे छोटी रोपं असतात. आणि हे बहुतेक मिरची आहे, हे बघा मिरचीची रोपं हे आणलेले आहेत लावायला आपल्या कुंड्यांमध्ये. कशाला?
ते कुंड्याला कोण?
थांब. तर आयुषू आणि आरू आहे ना, दोघं माझ्याजवळ आहेत, कारण त्यांची मम्मा गेले मीटिंगला. कुठं काय मीटिंग आहे इधर सुट्टी आहे ना आज तुम्हाला?
होय.
तर कळलं तुम्हाला, हे एक तराव आणलेला आहे. कसे रोप आणले, काय आणले, खरंच मला माहित नाही, मी विचारून सांगेन. आणि इथं आहे एक, हे आहे टोमॅटोचं आणि हे वांग्याचं, तेच तेवढं ओळखू येईना मला. तर हे टोमॅटो, वांगी, मिरची आणि अजून एक काय आहे काय माहीत, बघूया आपण विचारून. तर कोबी, हां. तर हे एवढं जे आहे ते आणलेलं आहे. नेमप्लेटबद्दल भरपूर सारे जणांच्या कमेंट आधीमध्ये येत असतात. तर हे वटवृक्ष आहे इथं स्वामींचं आणि हे पूर्ण स्वामी त्याच्यामध्ये, म्हणजे एक म्हणतात ना की पूर्ण जे आहे ते फक्त आणि फक्त स्वामींचं हे डोक्यात ठेवून आम्ही करून घेतलेलं होतं. चला आता इथून पुढं माझी कामं जे आहेत ती आता सुरू होणार आहेत. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. मी जसं तुम्हाला सांगितलेलं होतं की हे पॉट वगैरे घेऊन आलेलो होतो आणि आजपासून सुरुवात केलेली आहे भाजी पाला जे काय असेल ते लावायला. आता रोपं तर तुम्हाला दाखवली, एक मला ओळखू आलेलं नव्हतं ते होतं कोबीचं, कारण आमच्या इकडे ना कधीच कोबीची शेती केलेली नाही, म्हणजे ना माहेरी ना मामांकडे, कुणीकडेच नाही. म्हणजे कोबीची शेती कशी करतात हे पण मला माहीत नाही आहे, का तर इतर जी रेग्युलर पिकं असतात तीच घेतली जात होती, अशा पद्धतीने काही नव्हतं, त्यामुळे मला एवढं लक्षात आलं. दादांचं काम आता जवळ असल्यामुळे येणं जाणं अगदी एक 4 ते 5 मिनिटामध्ये होतं, त्यामुळे लवकर येतात. पहिला कसं थोडंसं लांब असलं, वेगवेगळ्या MIDCत असलं की अर्धा पाऊण तास जातो जाण्या येण्यामध्ये. तर त्याने आल्या आल्या सुरुवात केलेली होती, खालची जी काय माती होती ती आणायला चालू केलेली होती. मी म्हणलं थोडंसं तुम्हाला चूल पण दाखवावी, तर चूल बघू शकता एकदम घट्ट व्यवस्थित झालेली आहे. आणि ही परवा नवीन आणलेली झाडं पण ऑलरेडी ह्याला येतानाच कळ्या होत्या, त्या कळ्या उमललेल्या आहेत. आता ह्या सगळ्या कळ्या मी म्हणजे फुलं आल्यानंतर काढल्यानंतर पुन्हा बघायचं आहे की मला याला फुलं येतात का, तर म्हणायचं की बाबा हां आणल्यासारखी झाडं म्हणजे आपल्याला बरे पडलं. अन्यथा गलाडा आणि शेवंती ही जी झाडं आहेत ना खूप म्हणजे नुकसानकारकच ठरतात. पैसे घालवायचे आणायचं, एका झाडाचं फूल घेतले की पुन्हा त्याला काही येतच नाही आहे, जळूनच जा, असं काय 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 होतं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे कढीपत्ता आम्ही कटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर मग इकडचं एक शेत आहे, इकडे ना दादा येऊन माती वगैरे सगळं काय काय भरायचं होतं ते भरून ठेवलेलं आहे.
मी माझं काम थोडंसं आवरून मी आलते फक्त गाडीवरती घेऊन जायला. सुरुवातीला ठरलेलं होतं की शिवानीच्या स्कूटीवरती आणायचं, कारण मधल्या साईडला बसतं सगळं, पण ती गेलेली होती बाहेर, त्यामुळं मग मी गेले आणि मग आम्ही दोघांनी मिळून हे सगळं आणलेलं आहे. आता एवढं सगळं वरती घेऊन तुमचे दादा एकटे जाणार, मला तर पॉसिबल नाही आहे, पण ते एकटे गेले सगळं घेऊन.
भाजी खायची ना, भाजी खा ना आनंदानं भाजी.
आग लावणारी माणसं काय
तुमचे दादा म्हणतात आग लावून द्यायची कामं करते. <laughs> हा,
एखाद्याला आग लावायची, असं करायचं तसं करायचं.
अहो ते पाणी ओतलं की ढेकळं फुटतात.
हो फुटतात की खरं, लई मोठी पण काय जागेवर घट होतं ग,
असं कोणी सांगितलं जागेवर घट होतं?
मुळ्या हे होत नाहीत.
अहो पाणी ओतून ठेवले ना आपण, तसं रात्रभर पाणी ओतून ठेवा त्यात बकेटमधनी.
आग आता तुझ्या बाण भरलं,
हा
फक्त भरून ठेवायचं, रोप लावायचं आणि मग पाणी ओतायचं.
अवघड आहे सगळं, आपलंच खरं. मी शेतकऱ्याची पोरगी आहे. हे असं आहे बघा, म्हणून मी भानगडीत पडत नाही. हे जिथं काम करतील ना तिथे मी येत नाही अजिबात.
हा, आग लावून तिला ठिकाणी होती.
<laughs> आग लावून रिकामी म्हणजे काय
असली कामं करायचंच होत नाही ते सांग ना.
काय करायचे होतात की बरं भांडणाचं उपदीस.
खरं खरं सांगायचं खरं.
तुम्हीच खरं सांगा, पटवून किती घेता का नव्हे, तुम्ही किती पटवून घेता ते पण कळू दे की जरा.
आईच्या बाच्यानं हे असंच आहे.
अजिबात पटवून घेत नाही मला. किती फेऱ्या मारायला लावल्या, एक काम करणार मी 50 फेऱ्या मारणार वर खाली, हाताखाली सगळं आणून देते मी खालनं वर.
जर दिलं काय पाणी.
<laughs> तर असं तिकडं लावलेलं आहे कामावर. आल्या आल्या ना गाडी लावली, अजून ग्रीन टी पण पिलेलं नाही आहेत. ऐका, परवा एक कमेंट होती की दादा खूप काम करतात, आमचे नवरे साधं पाणी सुद्धा घेऊन पित नाहीत.
मी असं म्हणेन की कोणत्याही नवऱ्याला किंवा कोणत्याही ताईने आपल्या नवऱ्याला कमी लेखू नये.
मोठ्यानं बोलला की हा.
जे ते ज्याच्या त्याच्या परीने करतं. माझ्याकडे थोडं मी कसं आहे की काय तर करण्याची माझी हे आहे म्हणून मी करतो.
आणि पहिल्यापासून ते म्हणजे असं पडधड काम.
आणि सवय आहे, आणि मला सवय आहे ती पडधड म्हणजे काय, करायचं आहे तर करायचं आहे. जशी तुमची ताई आहे काय, तिला ते डोक्यात आलं काय की बाबा मला आज हे करायचं, ते करणारच, मग काय पण होते.
तुम हा.
ते काय म्हणतात की शेवटचं टोक गाठणारच. सुरुवात केली की ती शेवट करणार, तेव्हाच ती गप बसणार, मग किती पण वाजवते.
<laughs>
आणि आपण जागणार ती जागणार आणि मला आणि जागवणार.
हा, पण तुम्ही काय मेसेज देचाल?
नाही, प्रत्येकानं प्रत्येकाचं काम करतात, त्यामुळे कुणीही कोणाला मी जास्त करतो किंवा त्यांनी कमी करतात असं काही नाही.
कम्पॅरिझन नको.
कम्पॅरिझन करू नका, कारण ज्याची त्याची ते ही असते, खासियत असते.
आता मला सांगा, नाही तुमची खासियत आहे हे सगळं करता, पण काही गुण तुमच्यात कमीच असणार आहेत, माझ्यात पण कमी असणार आहेत.
आणि होय, मला स्मार्ट वर्क येत नाही.
हा
स्मार्ट वर्क येत नाही मला.
हा, दादाला स्मार्ट वर्क येत नाहीये,
गधा गधा वर्क, कष्टाचं कितीही काम लावा,
पण आहे की स्मार्ट वर्क आता किती आहे. चूल केली, चुलीत स्मार्ट वर्क आहे.
हे हे स्मार्ट वर्क, शिक्षण स्मार्ट वर्क.
मग मला कुठं आहे ढेकळं?
त्यामुळं हां,
प्रत्येकाच्यात एक क्वालिटी असतेच, नाही असं नसते, काही ना काही तर असतं.
काय तर कमी एखाद्या
आणि दादाला एक म्हणजे सवय काय सांगते, लहानपणापासून दादाच्या अंगावर फक्त जबाबदारी आहे, सगळ्याच जबाबदाऱ्या, अगदी कुठलीही असू दे. त्यामुळे दादाचं म्हणजे प्रत्येक गोष्टीत काम करतात, करू लागतात आणि सगळं येतंय. मेन म्हणजे जबाबदारी.
कुठल्या कामाला मी कधी नाही म्हणलं नाही, त्यामुळे मला सगळं
हा, आता आर्यन किट्टो जसं लाईफ आहे तसं लाईफ नव्हतं, त्यामुळं ते म्हणजे सगळं करतात. अंगावर पडलं.
भाजीचा धंदा केलाय, फळाचा धंदा केलाय, हमाली केल्या, काय कलिंगड विकले, पेट्रोल पंपावर काम केले, हार हार विणायचं सुद्धा काम केले.
कलिंगड विकली, कलिंगड विकले आहेत, हमाली केल्या, आणि काय पेट्रोल पंप, पेट्रोल भरले. तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे तुमचं. 8:30 वाजलेले आहेत, इथून घड्याळ दिसते नाही दिसत, तर 8:30 वाजलेले आहेत आणि मी घेत आहे आता चहा. तुमच्या दादाला ग्रीन टी दिली, मी माझ्यापुरता चहा केला, तुमच्या दादापुरता सुद्धा केलेला आहे, ठेवलेला आहे, आवरायला लागलेले आहेत. तुमच्या दादांना आत्ता आणि पुन्हा आंघोळ केली, कारण कामावरून आले आल्या पहिला ते काम सुरू केलं, तर मातीवर न्या आणा खोदा काय काय भरपूर, त्यामुळे त्याने आंघोळ केली. आज आहे शिवानी सागरच्या लग्नाचा वाढदिवस आणि ॲनिव्हर्सरी आहे. मग तिने सांगितलं होतं जवळजवळ 5च्या 3च्या दरम्यान, 3:30च्या दरम्यान की जायचं आहे बाहेर आणि आवरा. मग आत्तापर्यंत बघितली वाट, पण ते गेलते बाहेर महालक्ष्मी वगैरे दर्शनाला वगैरे गेलते, तिथून रंकाळ्याला वगैरे, ते आत्ता आलेले आहेत. मला वाटलं काय माहीत कन्फर्म आहे का नाही, म्हणून मी माझ्या रुटीनमध्ये होते, पण झालं माझं आतावरून. शेरूला वगैरे खाऊ पिऊ घातलाय, शेरू बाहेर बसलाय, बाकी सगळं टोटली जे आहे ते आवरायचं आवरून घेतले. काय आपलं दिवसभर बायका नुसतं आवरतच असतात, तसंच आहे प्रकार. आता तुमचे दादा आवरतात आणि मग निघूया ॲनिव्हर्सरीला. बघूया जाताना केक मिळेल का हो, आपण जरा लेट जाणार. किट्टोचा कॉल आलेला होता. आरू काय नाही, आरू सकाळ संध्याकाळ आरूच्या ज्या टीचर आहेत ना त्या मला कॉल लावून देतात. सकाळी आल्या कॉल लावून देतात, संध्याकाळी जाताना कॉल लावून देतात. त्यामुळे आरू बोलतोय, आरू आहे व्यवस्थित, आठवण तरी येतेच म्हणतोय, पण आहे मुलांबरोबर. थोडंसं या गोष्टी गरजेच्या आहेत, सवय लागेल आता इथून पुढं. आता हे 5 दिवसाचा अनुभव आहे त्यामुळं. आणि किट्टोचा आज कॉल आला होता तेव्हापासून आज, कारण किट्टोला जास्त तिथंही आहे. म्हणजे हे जे आहेत ना 7वीपर्यंतची मुलं, त्यांना थोडंसं कमी घेतले वर्कलोड, पण ही जी 8वीपासून जी पुढं आहेत 12वीपर्यंत तेवढ्यासनी सगळ्यासनी असं म्हणजे टफ आहे.
सकाळी जवळजवळ 3:30ला उठवतात. आर्यन सांगत होता 3:30ला उठवतात. 3:30ला उठवल्यानंतर तिथनं मग आंघोळ्या वगैरे 5ला घेऊन जातात त्यांना पळायला. तिथनं पुढं ते मिलिटरीचं त्यांचं काय काय भरपूर सारे आहेत प्रकार, ते सगळे करायला होतात. आणि मग दिवसभर ॲक्टिव्हिटी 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 चालूच असतं त्यांचं. आणि मग दुपारी काय जेवणाचं वगैरे असं काय, पुन्हा संध्याकाळी चहा नाश्ता झालं की मग काही ॲक्टिव्हिटी असतात आणि त्याच्यानंतर पुन्हा मग जेवण आणि त्याच्यानंतर पुन्हा मग संध्याकाळी 10चं टायमिंग आहे झोपायचं, सकाळी 3:30ला उठायचं. म्हटलं बरं झालं का तर उठायचं तरी होईल ना थोडंसं. आता उठतात सोडा, पण तरी पण हे सकाळचं टायमिंग किंवा एवढ्या लवकर उठवणं थोडंसं आता किट्टोला गरज आहे, पुढं 10वीच्या वेळेला किट्टोला त्या गोष्टींची खूप गरज आहे की बाबा लवकर उठणं लवकर उठणं. चला जेव्हा येतील टमाटे बटाटे काय काय <laughs> कोबी वगैरे मी तुम्हाला पहिल्यांदा खायला घालीन.
हो.
तुम्हाला नाही, तुझ्या बहिणींना.
तुमची ताई तोडायला तेवढी एक नंबर आहे.
चलो चलो चलो, आली बघा पिल्ली बोलवायला. चला हे दादा, वही कोणाची आहे?
ती वही तिची नव.
नाही तुझी? अरे मी तुझी आहे म्हणून वरून आणली आहे.
मम्मीला काय सांगितलं सांगू तुमचं ना?
हा.
आता नुसता रेनकोट घालून मोबाईल बघत बसले.
<laughs> तर चला.
आता ऐकलं.
हा हा.
मानू भैयानं काय टाकला, हॅपी बर्थडे दाजा आणि माकडा. मम्मीला माकडा आणि मम्मीला काय ठेवलं सांगू? माकडा.
चलो निघूया आपण. हे बघा तुमच्या दादा असे मेकअप करतात आणि ठेवून जातात आणि म्हणतात माझा कुठंच पसारा नसतो. हा ड्रेस जो आहे ना हा खूप दिवसातून घातलाय. माझ्या आधीच्या तिकडच्या घराकडच्या व्हिडिओमध्ये होता हा ड्रेस. ते साड्या असतात की आपल्या त्याच्या काठपदरवाल्या हव्या असं अशातला आहे. काय चालू काय आहे?
70, 80.
बोट मोजायला लागलाय देवबाप्पाची? हा मोजली का? चला चला आयसू तसा पाय लावून बाळा.
21 नाही.
घेतली का किल्ली बाहेर? आणि काय राहिलं नाही ना? 4 वेळा कुलप काढायला होता तुम्ही तर. उद्या नेऊया काय? चलो आत ये बाळा, चल या. ए बाबू चल या आत. टाकायची गादी आत, आत टाका.
उठ की.
एक की रे बाबा.
चलो.
बसा. ऐक बघ. हा बस, तुला आईस्क्रीम घेऊन येतो काय?
आज ना शेरू एकदम मऊ होता. काय झालेलं काय माहीत. 5 वाजल्यापासून म्हणजे आम्ही तिकडून माती वगैरे घेऊन आलो ना, तो एका जागेला म्हणजे बसलेला होता ना, तो असाच बसलेला होता. फक्त जेवायला उठला, जेवला. आमच्या पाठीमागे ये जा ये जा करण्यामुळे शक्यतो तो दमला असावा, कारण आम्ही 5 फेऱ्या केल्या तर तो 5 फेऱ्या आमच्याबरोबर येत होता आणि पुन्हा रिटर्न येत होता. कदाचित त्याच्यामुळे पण असू शकतं, नाहीतर असा बसत नाही. तुम्ही बघताय तसं इकडं तिकडं पळत असतो. असं आम्ही आलेलो आहे रेग्युलर हॉटेल जे आहेत त्याच्यामध्ये आलेलो आहोत. कोल्हापुरी तडका ह्यांची चौथी पाचवी काहीतरी ब्रँच आहे, पण छान असतं इथं. म्हणजे इथला अनुभव वगैरे, खाणं पिणं, सर्व्हिस सगळं चांगलं आहे.
आज सांगायला पाहिजे का बड्डेचं हे आणा.
बघा मी केक किती सेफ आणलाय.
मी मध्ये बसलो.
हा.
कापा रे.
आर्यनची पाहिजे होती बघ.
दीदी काय पाहिजे शर्ट.
आणि ॲनिव्हर्सरी कपल इथं आहे आणि ही बघा दोन
नाही पूर्णच नाही म्हणजे
कबुतरी.
आम्हाला तर घरात
त्याच्यातच फोटो काढा आणि मला सेंड करा नंतर.
चांगला काढा. थांब रे.
ए वर बघ.
इकडे बघ.
मी आता.
थांब थांब.
अगं बाई गं.
पोरं नाही ते काय आहे तसं करमत नाही, कसं
हा, करमत नाही.
इधर.
तर झाले.
पोरं नाही तरी करमत नाही.
थांबाय ना. हा ना. रे.
ए अजिबात तसलं करायचं नाही.
पापड्या खाल्ल्या तर. हा.
आता मी चालतो.
थांब थांब. आदला इश्यू चाललाय आता चाललाय.
इधर रे.
बास की जरा थोडं तिला ठेवून दे जरा.
राहिलं वाटतं गाडी.
चिले शूट तर घेऊन द्या.
आता काय करणार?
त्यांना पण कळलंय आत्यासारखं वागायचं. हम्म. आम्हाला बाहेरच ठेवून आता लय रिकामाच दिला आज सगळं.
गेल्या गेल्या ऑर्डर ह्या वेळेला लवकर आली. जर वेळेला थोडंसं थांबावं लागतं कारण गर्दी नव्हती. अगदी 10 मिनटामध्ये आली. आम्ही घेतलेले आहे व्हेजमध्ये पूर्ण थाळी सिस्टम. थाळी सिस्टमच बरी वाटते कारण डाळ, भात, कोशिंबीर, गोड एखादा पदार्थ, दही असतं, पापड आणि 2-3 भाज्या. आणि रेग्युलर जर बघायला गेलं तर पनीरचेच प्रकार हॉटेलला वेगवेगळे भरपूर असतात आणि आपण त्यातलंच एखादं कुठलं तरी घेत असतो. त्यापेक्षा म्हटलं थाळी घेतलेली बरी, शोधायला पण टेन्शन नाही आहे. आणि सगळ्यांनी व्हेजच, म्हणजे आम्ही तर खातो पण त्यांनी पण खाल्लेलं आहे.
हे बघा काय बघायला लागलं. मी फक्त म्हटलं बल किती छान आहेत. तर आता त्यात शोध सुरू आहे सागरचा आणि तुमच्या दादाचा, कुठनं कशात वायर घातली, काय केलं. सागर, एक फोर व्हीलर घे रे. अरे घे ना फोर व्हीलर, असं जायला अवघड होतं रे. फोर व्हीलर घे एक. मला कमेंट येते, तुला काय होते.
10:30 वाजलेले आहेत आणि 10:30 वाजता आम्ही जेवण करून आलेलो आहोत. आयुषू बघा, आयुषू, मी आणि तुमचे दादा. आज दोन्ही पोरं नसल्यामुळं काय हसी नाही, मजाक नाही, काय नाही. आपलं केक कट केला, हे केलं. ते दोन असल्यानं कसं चेष्टा मस्ती असते जरा, आणि मोठी आहेत ना त्यामुळे थोडंसं खेळकर वातावरण राहतं. आणि ह्या पण पोरांनी ते दोन असल्याबरोबर काय एन्जॉय केलं नाही. तर गेलो, कट केला, खाल्लं. एवढी थंडी, मला आधीच कमेंट होती, अगं ताई मुंबईला तर काहीच थंडी नाही, तुमच्याकडे एवढी थंडी आहे का? बापरे, एवढी म्हणजे काय सांगू थंडी.